नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 4600च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 4600च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 4600च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 4600च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे सोयाबीनचा भाव किती वाढणार, या प्रश्नामध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे की 4600च्या भावावर सध्या सोयाबीन विकावं की मग थांबावं.
या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय चालू आहे ते बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर या ठिकाणी विचार केला तर आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजारभाव हा 3.5 वर्षाच्या निच्चांकी स्तर म्हणजे 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे आणि इथून पुढचे 15 दिवस हीच बाजारभाव पातळी राहणार आहे आणि यामुळे देशात सुद्धा सोयाबीनचा भाव 4300 ते 4600च्या दरम्यान राहणार आहे. सोयाबीनच्या भावामध्ये चांगली तेजी मे महिन्यात येणार, त्यामुळे सोयाबीनचा भाव 4700 4800 पर्यंत जाऊ शकतो. परंतु ही तेजी किती त्या ठिकाणी टिकणार याबद्दल साशंकता आहे. म्हणून मित्रांनो 4600चा भाव बऱ्याच बाजार समित्यात मिळत आहे, आपल्याही बाजार समितीत मिळत असेल. 50% सोयाबीन तिथं विक्री करा, उर्वरित 50% सोयाबीन तुम्ही काय करा मित्रांनो या ठिकाणी 4800च्या भावावर विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची काही शक्यता या ठिकाणी वाटत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.